या ठिकाणी जे पण जमले सर्व गोरगरिबांचे मुलं आहेत, सर्व बहु बहुजनांचे मुलं आहेत, कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलं आहेत. आम्हाला माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला होता, तर आम्हाला शब्द तो असा दिला होता, माझे सर्व लाडके भाऊ आणि बहिणी सख्खे बरं का, सावत्र सख्खे लाडके भाऊ आणि बहिणींना शब्द दिला होता. देशामध्ये पहिलं राज्य, तर या राज्यामध्ये प्रशिक्षण भत्ता आम्ही सहा हजार, आठ हजार, दहा हजार असं देतो आणि ज्या आस्थापनावर आम्हाला प्रशिक्षण दिलं जात आहे त्याच आस्थापनावर या लाडके भाऊ आणि बहिणींना प्रमाणन करू असा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला शब्द, त्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवतो आणि त्या विश्वासाखातर आम्ही त्यांच्या पाठीमागे आम्ही राज्यातले एक लाख दहा हजार लोक भक्कमपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहिले. उभे राहण्याचं कारण एकच होतं, आम्ही सुशिक्षित बेकार होतो, आम्हाला रोजगाराची गरज होती, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कम उभे होतो, त्यांना निवडून दिलं, ते सत्तेवर आले. जर त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, आनंद दिघे साहेबांचे विचार आणि बाळासाहेब ठाकरेंचे जर विचार त्यांना मान्य असतील तर त्यांनी दिलेला शब्द पाळावा. आम्हाला सावत्र करू नये. आम्ही त्यांच्या सख्खे लाडके भाऊ आणि बहिणी, आम्ही एका जातीचे नाही, एका धर्माचे नाही, आम्ही बहुजनांचे लेकरं आहोत, आम्ही कष्टकऱ्यांचे लेकरं आहोत.